बावनबीर संग्रामपूर बौद्धांना स्मशानभूमीच नाही. बौद्ध महिला पुरुष धडकले तहसीलवर. स्वातंत्र्याची 75वी पार करूनही बौद्धांची ही अवस्था. देश महासत्तेकडे वाटचाल करतोय, हा डंका वाजवीत ठिकठिकाणी स्मार्ट सिटी उभ्या राहत आहेत. शहरात यंत्राच्या एका बटनावर प्रेताला अग्नी दिली जातो. मात्र बौद्ध समाज बांधवांना हक्काची स्मशानभूमीच नसावी अशी विदारक परिस्थिती संग्रामपूर तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या बावनबीर या मोठ्या गावात दिसून आली आहे. या गावात मागासवर्गीय समाजातील व्यक्तीचे निधन झाल्यानंतर पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी 8 फूट हक्काची जागाच नाही. मागील कित्येक वर्षापासून सोनाळा रोडवर असलेल्या गजानन पाटील यांच्या मालकीच्या शेतामध्ये अंतिम संस्कार करण्यात येत आहे. बावनबीर येथील महिलासह पुरुषांनी स्मशानभूमीकरिता जागा मिळावी यासाठी मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदनद्वारे मागणी केली आहे. निवेदनात नमूद केले की आम्ही सर्व बौद्ध समाज बांधव येथील रहिवासी आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून बौद्ध समाज बांधवांना स्वतःची व हक्काची स्मशानभूमी नाही. या परिसरातील मरण पावलेल्या एखाद्या व्यक्तीचा अंतिम संस्कार करण्यास खूप अडचण निर्माण होत आहे. तसेच मृत व्यक्तीचे प्रेत पाण्यामुळे अर्धे जळतात व दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा जाळावे लागत आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बौद्ध समाजातील लोकांसाठी निधनानंतर अंत्यसंस्कारकरिता हक्काची जागा नसल्यामुळे जागा उपलब्ध करून द्यावी याकरिता मागील कित्येक वर्षापासून ग्रामपंचायतीकडे मागणी केली आहे. शासन व प्रशासन या यंत्रणेला जागा उपलब्ध करून देण्यास टाळाटाळ करीत आहे. बौद्ध समाज बांधवाकडून दिनांक 19 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायतला निवेदन देण्यात आले होते. त्यांना आपल्या हद्दीमधील ई क्लास, एफ क्लास किंवा इतर जागेवरील स्मशानभूमी बांधून द्यावी. परंतु ग्रामपंचायत सरपंच, सचिव यांच्याकडून कोणत्याच प्रकारे दखल घेण्यात आली नाही. मागील गेल्या 50 वर्षापासून आम्ही रोडवरील शेजारच्या शेतामध्ये अंतिम संस्कार करत आहोत. त्यातच 4 दिवस अगोदर समाजातील मृत व्यक्तीचे प्रेताचा अंतिम संस्कार विधी केला असता त्या ठिकाणी त्याचे अर्धे प्रेत जाळले असल्यामुळे आम्हाला पुन्हा त्या ठिकाणी जाऊन ते प्रेत जाळावे लागले. ही गंभीर समस्या असून एक महिन्यात स्मशानभूमीकरिता जागा उपलब्ध न झाल्यास ग्रामपंचायत, बांधकाम विभाग व महसूल विभाग विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असे लेखी निवेदनद्वारे तहसीलदार यांना कळविण्यात आले आहे. मतांचा जोगवा मागणाऱ्या मेलेल्या भावनांच्या राजकारण्यांकडून या समस्येसंदर्भात चकार पण नाही.
येथील रहिवासी बौद्ध बांधव आहोत. आम्हाला 100 वर्षापासून आम्हाला स्मशानभूमीची जागा उपलब्ध नाही. असूनही तरी आमचे जे प्रेत आहेत पावसाळ्यामुळे ते प्रेत जळत नाही आणि त्यांना सुद्धा जागा नाही, शेड नाही आणि ते अधुरे प्रेत जळतात. आम्हाला दुसऱ्या दिवशी ते पुन्हा आम्हाला स्मशानभूमीमध्ये जाऊन ते आम्हाला ते पेटवा लागतात. त्याच्यामुळे आमची परिस्थिती फार नाजूक आहे. आम्ही ग्रामपंचायतकडे वारंवार अर्ज विनंती केली, अर्ज दिले, पण आमच्या ग्रामपंचायतनं काही आमची तकलीफ दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही आज रोजी तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की बुवा आम्हाला लवकरात लवकर आम्हाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देणे हे आमची बौद्ध बांधवांची सर्व नम्र विनंती आहे.
आम्ही बावनबीर गावचे आहो. आम्ही साहेबाला निवेदन दिलं होतं की बा आम्हाला आमच्या बावनबीरमध्ये स्मशानभूमी पाहिजे. आमचे हाल लय होऊन राहिले या पावसाळ्याचे, कारण आमची प्रेत जावल्या जात नाही. आम्ही लय तकलीफमध्ये आहोत. अशा कारण दोन दोन दिवस आम्ही ते जाळायला गेलो तरी ते अरत कच्ची जळते, पण आमची प्रेत जळून राहिली नाही. म्हणून या कारणाने आम्हाला स्मशानभूमी पाहिजे.
याच्या अगोदर तुम्ही कोणाला निवेदन दिलं?
याच्या अगोदर तहसीलदार साहेबाले, सरपंच साहेबाले.
याच्या अगोदर सरपंच साहेब, त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी हे सांगितलं की बा करू, त्याला एक वर्ष होऊन राहिले, पण काही कोणी केअर घेऊन नाही राहिलं बा. मग काय करा आता? त्यासाठी आम्ही इथं आलो.
वा.